इकडे इकडे इकडे.
त्या साईडने घे, इकडची घे. हां,
काम दाखवायची काम हळदीची. कधी कांबीवर हळद ठरते.
हम्म, हम्म.
चपटे आणि रुंद असले ना काम एक नंबर चालते. म्हणजे आता कांबी चपट्या पाहिजे, पान रुंद पाहिजे, हळदीची उंची जास्त नसावी, फुटवे जास्त असावे पण चिवरा जास्त नसावा. 1 एकर 4 गुंठ आहे ना? 1 एकर.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव गाव सांगा.
माझं नाव सोमनाथ लक्ष्मण कदम, तालुका जावली, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट kudal.
अच्छा. आपण ही ओरिकन टेक्नॉलॉजी आपल्याला Karyon टेक्नॉलॉजी ही हळद पिकासाठी वापरली, तर आपण कशी कशी वापरली ते जरा आम्हाला सांगा.
हो, आता महत्त्वाची हळद मी फक्त त्याचं ड्रिचिंगच केलं आहे कॅरॉनचं, आपलं ऑनिटॉन, कॅरॉन ऑनिटॉनचं फक्त स्लरी फक्त सोडली, ती पण पंपानं सोडली.
हां, कॅरॉन ओनिटॉनचं स्लरीच्या माध्यमातून. हां. अच्छा.
आणि त्यात एवढाच म्हणजे त्यानं एवढं ग्रीप दाखवलं त्यानं त्या ओनिटॉननं, म्हणजे आत्तापर्यंत फर्स्ट टाइमच एवढी हळद या 3.5 महिन्यात दिसते आणि त्याला फुटवे तेवढे पाहिजे एवढे म्हणजे आत्ताच दिसत आहेत.
हां हां. दिसत आहेत, भरपूर फोटो आहेत.
हां, भरपूर फुटवा आहे, पानाची साईज, कांबी वगैरे बेस्ट आहे, त्यात काय एवढा काही विषय नाही.
कांबीला चांगली
आणि ह्याला काय आपण जास्त काय खतं कुठली वापरली नाहीत,
जमीन
अच्छा
फक्त रासायनिक किरकोळच खत आहे. 8 ते 10 हजार रुपयाचंच रासायनिक खत म्हणजे लावल्यापासून 3.5 महिन्या म्हणजे दुसरं म्हणजे सेंद्रिय म्हणजे थोडक्यात कंपोस्ट खत एक टन फक्त वापरले, ते पण आपण स्वतः तयार केलेलं होतं, त्यामुळे ते कंपोस्ट खत 2 DAP म्हणजे लागणीच्या वेळेस तेवढं वापरले, 2 युरिया DAP आणि कंपोस्ट खत एक एक.
अच्छा अच्छा. तयार केलेलं होतं. हां. अच्छा. हे वापरून किती दिवस झालं तुम्हाला?
आता मी एक सव्वा महिना झाला,
महिना होईल.
किती दिवसात तुम्हाला रिझल्ट जाणवला याचा?
मला काय 15 दिवसातच रिझल्ट जाणवला.
जाणवला. फुटवे वगैरे वाढले, पानाची साईज वाढली, मातीत काय बदल जाणवतोय का आपल्याला?
फुटवे फुटवे मातीत पण सुपीकता वाढली त्याची, म्हणजे
अच्छा.
गांडोळा दिसायला लागली.
गांडूळ सुपीकता म्हणजे अशी मऊ मऊ.
आपण बघूया माती.
ऊसाचं क्षेत्र आहे महत्वाचं, त्यामुळं काय उलट चांगली ही दाखवली त्यानं.
हां.
रोगराई नाही महत्वाची अजून तर काय.
अजून काही रोगराई वगैरे करपा वगैरे काय नाही जाणवत अजून?
नाही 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 नाही.
अच्छा.
अजून एक त्याची फवारणी केली तर अजून ह्याच्यापेक्षा जास्त ग्रीप दाखवेल 100%.
ओके. गेल. ओके ओके, चालतंय. तुमच्या उत्पादनात काय वाढ होईल असं तुम्हाला वाटतंय?
उत्पादनात हे 100% तर वाढ आहेच, होणारच आहे.
गेल्या वर्षीपेक्षा तर आहे.
होणारच आहे.
त्यामुळे काय ह्याचा काय विषयच नाही.
एवढे फुटवे आहेत म्हणल्यावर माल जास्त लागणारच ना.
फुटवे भरपूर आहेत, फुटवे भरपूर आहेत.
म्हणजे कॅरन टेक्नॉलॉजीनं आपण समाधानी आहेत.
बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट.
इतर शेतकऱ्यांना आपला काय सल्ला असेल?
नाही सांगणार ना, प्रत्येकजण मला विचारतात, मी आपलं त्यांना सांगतोय कॅरॉन आपलं तुम्ही वापरा.
वापरा. अच्छा, त्यांना तुमचा
आता ते विचारतात कोणाकडनं घेतलं काय घेतलं, ते आम्ही सांगतो आमचे मित्र आयुब शेख आणि आपले रवींद्र शिंदे यांच्याकडनं आपण घेतोय आणि ते सल्ला आपल्याला चांगला देतात.
हां, बरं. अच्छा अच्छा. कॅरन टेक्नॉलॉजीला मुलाखत दिल्याबद्दल वेळात वेळ काढून आपलं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Pamphlet दाखवायचं होतं ना.